महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस NRI सेलच्या वतीने पुण्यात एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय विभागाच्या महाराष्ट्र अध्यक्ष विद्या कदम, कार्याध्यक्ष डॉक्टर मॅन्युअल डिसोजा, उपाध्यक्ष ऑगस्टिन निक्सन, उपाध्यक्ष तथा प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत यांनी माध्यमकर्मींशी संवाद साधला. या प्रसंगी जॅकलिन फॉरेस्टर, महिला आघाडी अध्यक्षा अलिशा शेख आदी उपस्थित होते. आज महाराष्ट्रातील अनेक लोक हे विदेशात राहत आहेत. अशा नागरिकांना भारतीय नागरिकांसाठी बरेच काही करण्याची इच्छा असते. त्यामुळे अशा NRI लोकांना एकत्रित करून त्यांच्याकडून एकीकडे आपल्या देशात विविध विकास कामे करणे तसेच या NRIमध्ये काँग्रेसची विचारधारा वाढवण्याचे काम केले जात आहे. या माध्यमातून 2029 साली देशात काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणण्याच्या दृष्टीने जोरदार प्रयत्न congress NRI सेलच्या वतीने केले जातील, असे सांगून विद्या कदम पुढे म्हणाल्या, congress पक्षाचे वेगवेगळ्या स्तरावर पक्ष मजबूतीचे काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रदेश काँग्रेस महाराष्ट्रातील जे NRI विविध देशांमध्ये वास्तव्यास आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्र आणण्याचे काम आम्ही करत आहोत. या माध्यमातून एकीकडे आम्ही या NRIच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू, तर दुसरीकडे त्यांच्या माध्यमातून भारतात शिक्षण, रोजगार वाढ या दृष्टीने काम करू.
2029 म्हणजे लक्ष 2029 या निवडणुकीच्या वेळेस पक्षाला सत्तेवर आणण्यासाठी आम्ही एक अभियान सुरू करणार आहोत आणि त्याचं नाव असेल की हाथ के साथ हम बदलेंगे हालात, build by Congress, led by people. म्हणजे आम्हाला ग्रासरूट लेवलपर्यंत जाऊन तळागाळापर्यंत विविध जसं सांस्कृतिक माध्यम आहेत, पथनाट्य आहेत, गीत संगीत याच्याद्वारे, तसंच आरोग्यविषयक काही आम्ही शिबिरं घेऊ, नंतर रोजगार आहे, शिक्षण शैक्षणिक ह्याच्यात पण कसं आम्हाला तळागाळापर्यंत जाता येईल असे आम्ही अनेक उपक्रम आम्ही 2025 पासून सुरू करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आम्ही आमचे नवनियुक्त जे प्रदेशाध्यक्ष आहेत माननीय श्री हर्षवर्धन सपकाळजी यांचे हात मजबूत करून आम्ही 2029ला आम्ही फोकस करून आम्ही काम करणार आहोत. आणि आशा आहे माझे जे राज्याचे पण पदाधिकारी आहेत ॲडव्होकेट योगिता सावंत, राजेश भोसले, नंतर एक राहून गेलं माझं सांगायचं, आमचे कार्याध्यक्ष मोहम्मद एजाजी यांनी स्वखर्चाने हे न्यायपत्र शेवटच्या 4 दिवशी त्याचा एक 3 सेकंदचा व्हिडिओ बनवून त्यांनी पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश या तीन ठिकाणी शेवटचे अगदी फार थोडा टाइम असल्यामुळे त्यांनी स्वखर्चाने तो फिरवला आणि त्यामुळे लोकसभेत जे यश आलं पार्टीला त्याच्यात अनिवासी भारतीय विभागाचा नक्कीच सिंहाचा वाटा आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी मी माझे सगळे अनिवासी भारतीय पदाधिकारी आणि राज्याचे पदाधिकारी यांची मी खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळेच आज अनिवासी भारतीय खूप काम करत आहे आणि पक्षाला मजबूती आणत आहे.
उपाध्यक्ष आणि प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत म्हणाले, आज भारतात शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे प्रश्न फार गंभीर बनले आहेत. congress NRI cell विदेशात असलेल्या अनिवासी भारतीयांना सोबत घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार आहे. सुरुवातीला आम्ही 1000 गावात 1000 रोजगार उत्पन्न करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. अनिवासी भारतीयांच्या साथीने आम्ही हे काम पुढे नेऊ. गावागावात रोजगार निर्माण करणे किंवा स्वयंरोजगारासाठी युवकांना कौशल्य प्रशिक्षण आणि पतपुरवठ्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. या माध्यमातून congress पक्षाला बळकटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर्वात पहिला प्रश्न आहे जिल्ह्यातून गावातून रोजगार. कित्येक मुलं युवक शिकतात, हे 10वी पास होतात, पदवीधर होतात आणि रोजगार हा इतका अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, याच्याकडे कोणीच पाहायला तयार नाही. फक्त निवडणुका लढवल्या जातात, निवडून येतात, कार्यकर्त्यांचा उपयोग करून घेतला जातो आणि पुढे रोजगारासाठी मुलं इकडे तिकडे लाईन उभं राहतात आणि त्यांना मग काठीने वगैरे हाणलं जातं, मारलं जातं. हे तर आपण पाहिलंच आहे टीव्हीवरती. तर याच्यावरचा उपाय म्हणून पक्षाने काहीतरी करावं ही एक मनामध्ये जे इच्छा राहून गेली. गेली 20 वर्ष मी सुद्धा शाळा शिकलो, मी पण सगळे दिवस पाहिले, मी पण नोकऱ्या करता गेलो, मी अर्ज द्यायला गेलो, मला का अनुभव आले. तर या अनुभवांवरती या congress पक्षाने काहीतरी करावं या अनुषंगाने काय महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी आता पुढं निघणार आहे आणि आज प्रसिद्ध डिक्लेअर बी करणार आहे. तो प्रत्येक जिल्ह्यातील गाव, एका गावामध्ये म्हणजे एक गाव 1000 रोजगार योजना हे आम्ही सुरू करणार आहे पहिले. म्हणजे प्रत्येक गावागावात जाऊन कमीत कमी 1000 तरी मुलांना, युवकांना स्वतःचा काहीतरी त्यांना व्यवसाय सुरू करता यावा. घरगुती छोटा उद्योग, कुटीर उद्योग काय असेल याच्याकरता त्यांना काय अर्थसहाय्य लागतं आहे ते अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे, बँकांमार्फत त्यांना काय कर्जांची आवश्यकता आहे किंवा महामंडळ जे आहेत, महाबोधवले महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ जे आहे, ते पतसंस्था आहे, यांच्यामार्फत या सर्व विद्यार्थ्यांना स्वतःचा त्यांना व्यवसाय करता यावा, ही एक गाव एक रोजगार योजना आम्ही आमच्या सेलमार्फत राबवायला सुरू करणार आहे.
डॉक्टर मॅन्युएल डिसोजा यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडले. ते म्हणाले, मोदी सरकारच्या काळात देशात अनेक समस्या बोकाळल्या असून त्याद्वारे देशात आज गंभीर आर्थिक परिस्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीसंदर्भात आगामी काळात प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय सेलच्या वतीने जनजागृती केली जाईल.
चांगलं काम झालं आणि तुम्ही लोकसभेला बघितलं की काँग्रेसला चांगले दिवस आले, चांगली सीट्स लागली congress आणि युती सरकाराची, म्हणजे अलायन्सची. आता जे काय झालं ते काही congress सत्तेमध्ये नाहीये, पण तुम्हाला आम्ही एक वचन देतो की पुढच्या इलेक्शनमध्ये नक्कीच congress सत्तेत असणार. त्याच्यासाठी आम्ही विजन 2029, जसं मॅडम बोलले की हालात बदलेंगे हाथ के साथ, या हालात बदलेंगे. आणि this is actually what she saying की याच्या हातभार लावलं कोणी, आम्ही सर्वांनी हातभार लावावं आणि आम्ही ते लीड करावं. तर त्याच्यासाठी आमची आता ही कार्यक्रम सुरुवात केली आम्ही आणि याच्या पुढे खूप काही तुम्हाला नक्कीच आम्ही निरोप पाठवणार. यासाठी तुम्ही प्रेस कॉन्फरन्ससाठी परत हजर होणार अशी मी आशा बाळगतो.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.